श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवरात्र स्पेशल धूपकोनचे बघा ऑर्डर भरपूर ताईंच्या चालू आहेत. नवरात्र स्पेशल ज्या ताईंना पूजा साहित्य ऑर्डर करायचं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा हे असे आपल्याकडे आसनं सुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता की जागा नाही अक्षरशः बसायला, एवढी श- ह्या गोडाऊनमध्ये आमच्या गर्दी आहे. तुम्ही म्हणता ताई विजिट द्या, कारण हे काम चालू आहे बघा. कामाचं तर लोड आमच्याकडे भरपूर आहे बघा, कामंसुद्धा भरपूर अ, मोठ्या प्रमाणामध्ये आपली चालू आहेत. लोड जास्त आहे आमच्याकडे से अ, नवरात्र असल्यामुळं.
मी सांगतो सगळं.
कुंचन सेवेचं साहित्याच्या जास्त ऑर्डर आहेत. हे बघा ही ताईंची ऑर्डर आहे.
जमा असेल.
काकू नाव काय ह्यांचं म्हटलं? रेणुका ताई, करुणाताई पुण्याच्या, त्यांची ऑर्डर डिस्पॅचिंगचं काम चालू आहे.
हा, करू ना.
सर्वांना अगदी पूजाविधी करून कुंचन घरपोच मिळणार आहे.
शंखचक्र नाम शुभ दिवाला अर्घ्य,
ताईंनी बघा कुंचन सेवेचं सगळं साहित्य घेतलेलं आहे.
अष्टलक्ष्मी दिवाला अर्घ्य,
अ, त्याचबरोबर ताईंनी बघा ही कासवडी सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे.
बस
तर ही अशी ताईंची करुणाताईची ऑर्डर आपल्याकडं चालू आहे, ऑर्डरचं काम.
स्वस्तिक दिवा,
तूप डबा दे छोटा शुभम, फ्रीवाला
तूप दवा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे.
कमळ दिवा.
फ्रीवाला.
त्याचबरोबर बघा सगळ्यांचे कुंचन हे विधिवत पूजा केल्याशिवाय डिस्पॅचिंग होत नाही. काकू आज कुंचन किती डिस्पॅच झाले?
ऐंशी एक कुंचन आज गेले डिस्पॅच होऊन.
आज आज ऐंशी कुंचन डिस्पॅच झालेले आहेत. तर आजचं टार्गेट होतं शंभर ते एकशे वीस, पण संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. आत्ता वाजलेत सध्या अं, आत्ता सध्या अं, साडेतीन वाजलेत, पण संध्याकाळपर्यंत शंभर ते एकशे वीस रोजचं कुंचन डिस्पॅचिंग चालू आहे आपलं. त्याचबरोबर बघा कुंचनच्या सर्वांची विधिवत आम्ही पूजा करून तुम्हाला अगदी घरपोच पाठवण्याचं आमचं कार्य चालू आहे. सर्वांचे तुपाचे दिवे. आता हे गजांत लक्ष्मी आहे, ती कोणाची ऑर्डर आहे ओंकार?
आपले
लक्ष्मी माता कोण? नागपूरच्या ताईंची बघा लक्ष्मी मातेची ऑर्डर आहे. नाव काय ताईंचं?
दादा
दादा काय नाव आहे त्यांचं?
आर्मी
अर्णव दादा, नागपूरचे अर्णव दादा आहेत. त्यांनी बघा सुंदर अशी बघा लक्ष्मी माता धनाचा वर्षाव करणारी नवरात्रासाठी लाल कलरमध्ये ही मूर्ती सुंदर अशी ऑर्डर केलेली आहे. तर काकू ही मूर्ती दाखवा दोन मिनिटं.
पॅक करताना
नाही दाखवू ना ते कशी आहे मूर्ती. तर बघा नवरात्र स्पेशल गोल्ड प्लेटेड, म्हणजे अ, त्याला सोन्याचं काम केलं. कोरीवपणा बघा मूर्तीचा किती छान आहे. आणि ही जी आहे ह्याला मटेरियल जे आहे ते तुम्हाला रेझिनमध्ये नाही, मार्बलमध्ये आहे. तर सुंदर अशी अर्णव दादानी बघा लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडे नवरात्र स्पेशल ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती.
का पेन
त्याचबरोबर बघा सर्वांनी चहा घ्यायला या, आमच्याकडे चहा आणलाय. अ, लक्ष्मी मातेची मूर्ती पूजा साहित्य तुम्हाला मिळेल.
इथं वीज पडलेली ती कुठं माझ्या टीव्ही पण गेला.
तर हे खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आपल्याकडे धूपकोन चालू आहे. धूपकोनची ऑर्डर भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत बघा नवरात्रीमुळे. अगरबत्त्या बघा, सगळ्या अगरबत्त्या अशा आम्ही ठेवलेल्या आहेत, कारण ह्या ऑर्डरच्याच आहेत सगळ्या आणि ऑर्डर चालू आहेत, कारण आम्ही कंटिन्यू हे ऑर्डर पॅक करतोय. अगरबत्त्या धूपकोन, अगरबत्त्या धूपकोन आणि कुंचन, लक्ष्मीची फ्रेम, अष्टलक्ष्मी दिवा, त्याचबरोबर कवड्या, म्हणजे माता लक्ष्मीच्या सेवेत सगळं पूजा साहित्य कंटिन्यू दिवसभर बुकिंग करतोय. हळदीचं कुंकू, त्याचबरोबर अत्तर, म्हणजे आजचा इतका दिवस बिझी आहे ना, दिवसाला नाही म्हणलं तर शंभर ते दीडशे आपले ऑर्डर डिस्पॅचिंग होत आहेतच. तर ह्याच्यापेक्षा जास्त करण्यासाठी स्टाफ जास्त लागतो. आता बऱ्याच बऱ्याच ताई म्हणतात की शीतलताई व्हिजिट द्या, कसं शक्य आहे व्हिजिट देणं? तुम्ही बघताय दोन मजली आमचं हे गोडाऊन आहे, तरी आम्हाला पुरत नाही, स्टोरेज पुरत नाहीये. तर व्हिजिट देण्यासाठी तेवढा मोठा शॉप असावं लागतं, मॅन पॉवर असावी लागते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला व्हिजिट सुद्धा आपण चालू करू.
तर हे सगळ्या ज्या पूजा साहित्य तुम्ही बघताय हे देवी देवतांच्या मूर्ती आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती, धनलक्ष्मी कुंचन. बघा हे काकूने असं पॅक केलाय, ह्याच्यामध्ये बघा सगळी चांदीची रत्न आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये ह्या बांगड्या आहेत, तेहतीस एकूण तेहतीस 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 बांगड्या लागतात, अकरा अकरा, लाल हिरव्या पिवळ्या. तरी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं ताईंची ऑर्डर आहे, बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर या सगळ्या ऑर्डर सगळ्यांना घरपोच पाठवण्याचं कार्य आमचं चालू आहे. कारण कसं आहे, तुम्ही एवढ्या विश्वासानं बुक करता, तुम्ही आम्हाला पेमेंट करता, तर आमची जबाबदारी कर्तव्य आहे की तुमच्यापर्यंत पूजा साहित्य वेळेवरती पोचावं. म्हणजे एक काहीतरी इंटेन्शन असतं की एक उत्सुकता असते, जावं एक उत्सुकता असते की सगळ्यांना पूजा साहित्य लवकर मिळावं. आमचा प्रयत्न चालू आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही सर्वजण रात्री आम्ही एक दीड वाजता घरी जातो रोज. आम्हाला कधी कधी इथं तीन सुद्धा वाजतात, कारण तुमच्या ऑर्डर. आता बरेचसेच कंप्लेंट आहेत मला, कमेंट आहेत की ताई रिप्लाय देत नाही, व्हिडिओ करताच का? तर ताईंना तुम्ही माझ्या चॅनलवरती आता सध्या नवीन आलात, तुम्हाला आमच्या कामाचा किंवा आमचा लोड किती आहे तुम्हाला माहिती नाहीये. तर ताई नवरात्र आहे, तर नवरात्रीमुळे बघा भरपूर नवीन ताई मला जोडल्या गेल्यात अखंड दिव्यामुळं किंवा अगरबत्त्यामुळं. तुम्हाला रिप्लायला थोडासा वेळ लागतोय, पण प्रत्येकाला रिप्लाय हा मिळणार आहे. कारण दिवसाला बघा एक एक हजार आणि आठशे नऊशे, आज तरी बघा पटणार नाही, अठराशे मेसेज पेंडिंग आहेत. तर अठराशे ताईंना रिप्लाय करायला थोडाफार वेळ द्यावा लागतो. सिरियल वाईज तुम्हाला रिप्लाय करावा लागतो, कारण खालून वरती रिप्लाय जातो, नवीन लोकांना रिप्लाय मिळायला वेळ लागतो. त्याबद्दल तुमच्या सर्वांची माफी मागते. कारण कसं आहे, एका वेळेस एक दोन व्यक्ती आम्ही एवढ्या सतराशे ते अठराशे लोकांना रिप्लाय करू शकत नाही. त्यामुळे रोज सगळ्यांना रिप्लाय हळूहळू मिळणार आहे, काळजी करू नका. प्रत्येकाला पूजा साहित्य हे घरपोच मिळणार आहे. एकच अपेक्षा आणि एकच विनंती करते, तुम्ही सर्वांनी आम्हाला समजून घ्यावं. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये भरपूर ताईंनी आपल्याकडं साड्या बुक केलेल्या आहेत नवरात्रीसाठी कलशाच्या. तर त्या साड्यामध्ये ऑप्शन ठेवा, कारण बऱ्याच ताईंना एकच कलर पाहिजे असतो, एकच डिझाईन पाहिजे असते, असं होत नाही. थोडाफार ऑप्शन ठेवा आणि तुम्ही सुद्धा हे सुंदरसं पूजा साहित्य आपल्याकडनं ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी फ्रेम, भरपूर ताईंनी नवरात्रामध्ये अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे ऑर्डर केले. तुम्ही बघताय नवरात्रासाठी आजच्या अष्टलक्ष्मी फ्रेमचं सत्तर बुकिंग आहे, सत्तर ताईंचं बुकिंग आहे. तर ही बघू शकता गोल्ड प्लेटेड, म्हणजे ह्याच्यामध्ये सोन्याचा वापर केलेला आहे, काच आहे ह्याच्यामध्ये. अष्टलक्ष्मी यंत्र नवरात्रामध्ये भरपूर ताई ऑर्डर करतायत. क्वालिटी एक नंबर आहे, साईज मोठा आहे, बघू शकता. पाठीमाग अडकवण्यासाठी पण ह्याला असं हँगिंग आहे, सुंदर वेल्वेटचं ह्याला काम केलंय. म्हणजे क्वालिटी तुम्ही बघा, कारण आमच्याकडले पूजा साहित्याला क्वालिटी आहे. आज आम्ही काही विकायचं म्हणून विकत नाही, प्रत्येक प्रोडक्ट हे आमच्या क्वालिटीचे असतात आणि तुमच्याही मनाला प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर हे पूजा साहित्य जे तुम्ही बघताय त्याची विधिवत पूजा केल्याशिवाय आम्ही पाठवत नाहीये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. व्हिडिओ जर नाही तुम्हाला दिसला तरी पूजा केल्याशिवाय आम्ही काहीच पाठवत नाही. त्यामुळे सुंदरशी आपल्याकडे अष्टलक्ष्मी फ्रेम आहे, जे की नवरात्रीमध्ये तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या उद्योगामध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्ही ह्याची विधिवत पूजा करू शकता. तर ज्या ताईंना नवरात्र स्पेशल ही फ्रेम हवी त्या ताईंनी मला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची फ्रेम आपल्याला मिळते. तुम्हाला कोणाच्या घरी जायचं असेल, गिफ्ट द्यायचं असेल तर भेट देण्यासाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा धनाचा वर्षाव करणारी फ्रेम, ही फ्रेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये नवरात्रामध्ये ताई घेतात, कारण प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये बरकत आणि पैसा यावा. त्यामुळे नेहमी झोपेतून उठले की धनाचा वर्षाव करून लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा पहिला जमिनीला, त्याच्यानंतर आपण स्वतःला सुद्धा एक काय म्हणतात त्याला एक मोटिवेशनल द्यायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तरी सुंदर अशी व्यवसायामध्ये उद्योगामध्ये तुम्ही ठेवण्यासाठी धनाचा वर्षाव करणारी कोल्हापूर महालक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहे. नवरात्र स्पेशल भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा सुंदर अशी जे नागपूरचे दादा आहेत, आता तुम्हाला मी सांगितलं नागपूरच्या दादांनी धनाचा वर्षाव करणारी सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची गोल्ड प्लेटेड सोन्याचं ह्याला काम केलंय, गोल्ड प्लेटेड आहे, सोन्याचं ह्याच्यावरती कोटिंग आहे. त्याचबरोबर ह्याच्यावरती बघा मार्बल पावडर मध्ये तुम्हाला ही मूर्ती मिळणार आहे माता लक्ष्मीची. ज्या ताईंना माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती नवरात्रामध्ये किंवा सेवेसाठी हवी, माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमीच बघता, त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी माता लक्ष्मीची फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच बघा पर्स, भरपूर ताईंच्या पर्ससाठी मला मेसेजेस आहेत. माझ्या हातून पूजा करून दिलेल्या पर्समध्ये नक्की लक्ष्मी टिकते असे बऱ्याचशाच ताईंचे अनुभव आहेत. कारण या गोष्टी बघा कम्युनिटी चेक करा तुम्ही, तर ज्या ताईंना लक्ष्मी टिकत नाहीये, बरकत येत नाही, त्या ताईंसाठी ही पर्स आहे जी विधिवत पूजा करून आम्ही तुम्हाला पाठवून देतो. ज्या ताईंना पर्स, पर्समध्ये सुद्धा कलर ऑप्शन ठेवा, हीच पाहिजे तर ही तुम्हाला मिळणार नाही, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन हे वेगवेगळं असतं. त्यामुळं जेव्हा पूजा साहित्य किंवा एखादी गोष्ट चॉईस करता तेव्हा ऑप्शन ठेवत जा. अशा सुंदरच्या पर्स तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्या, हे बघा सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या सगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. ही बघा लोड वासनवाली सुद्धा सुंदरशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर लोड असणारी सुंदरशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. आता ह्या मूर्त्या म्हणाल तर ह्या जास्त क्वांटिटीमध्ये नाहीये, दोन किंवा तीन क्वांटिटीमध्येच आपल्याकडे आहेत, कारण या मूर्त्या स्टॉक आउट आहेत. ज्या पहिलं बुकिंग करतील त्यांना त्या मिळतील. त्याचबरोबर पर्सचा स्टॉक बघू शकता, पर्सचा भरपूर मोठा स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर रांगोळी साच्यामध्ये सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये रांगोळी साचे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर सर्वांना पूजा साहित्य वेळेवरती मिळेल, काळजी करू नका, फक्त विश्वास ठेवा. तुम्ही जशी आजपर्यंत साथ दिली तशीच द्या आणि तुम्ही समजून घ्यावं हीच मी इच्छा व्यक्त करते. तर बघा हे असं चाललेलं आहे, सगळा कामाचा लोड आहे आमच्या. तुम्ही बघताय की खूप मोठा कामाचा लोड आमच्यावरती आहे. तुम्हाला सर्वांना व्हिजिट द्यायला प्रॉब्लेम नाहीये, पण हा एक गोडाऊन आम्हाला पुरत नाहीये. जवळपास एक हजार स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे, खाली आणि वर दोन मजले, तरी ते आम्हाला पुरत नाहीये. तर हा बघा विट्टू आहे, रोहिणीताईंचा मुलगा. तर आज सुट्टी आहे त्यामुळे तो आलाय बघाय कसं काम आहे काय आहे, मदत करायला आलाय मला.
मन रे श्री स्वामी समर्थ विटो. हा तू
श्री स्वामी समर्थ.
हा काय चाललंय मग काम?
पेपर काढणार.
पेपर फळायचं काम करतोय काकू. <laughs> तर वंदना काकूचा मुलगा आहे शुभम, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर दादा बघा आता इकडे चाललेले आहेत आई साहेब.
शुभम लावून देतो. पाऊस पडायला असला मग पडला तर भरणार आहे संध्याकाळी मला काढायला.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पूजा साहित्य हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.